दोन हजार सव्वीस मॅनिफेस्टेशनची पॉवर वाढवायची आहे. सगळ्या इच्छा, सगळ्या आकांक्षा पूर्ण करायच्या आहेत. लाईफ बाय डिझाईन करायचं आहे, not by डेस्टाईन. फक्त नशिबाला दोष देऊन हेही वर्ष वाया घालवायचं नाहीये, तर ही सुवर्ण संधी सोडू नका. Vision board, येस, हा जो पॉवरफुल इम्पॅक्टफुल workshop आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दोन हजार सव्वीस साठी. या वर्कशॉपमध्ये तुम्ही तिथल्या तिथे तुमचा vision board तयार करता, मॅनिफेस्टेशन इन्क्लूड करता, त्याच्यामध्ये एनर्जाइज करता तो vision board आणि तुमच्या सबकॉन्शियस म्हणजेच अवचेतन मनालाही तुमच्या इच्छा ध्येयापर्यंत कशा न्यायच्या याबद्दल क्लॅरिटीही आणता. तर या सगळ्या पॉवरफुल इम्पॅक्टफुल गोष्टी तुम्हाला लाईव्ह करता येणार आहेत माझ्यासोबत, आपल्या सगळ्या कम्युनिटी मेंबर्स सोबत. त्या वर्कशॉपच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला आपल्या WhatsApp ग्रुपमध्ये येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला WhatsApp group join करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp group link आहे. या वर्कशॉपसाठी काय लागणार आहे, काय नाही लागणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वर्कशॉपच्या आधी सांगण्यात येतील. आणि इच्छा आणि ध्येय यामध्ये खूप तफावत आहे, तर तुम्हाला दोन हजार सव्वीस व्यवस्थित स्ट्रक्चर्ड मॅनिफेस्ट करायचे, इच्छा नुसत्या इच्छा धरून न ठेवता, विशफुल थिंकिंग न करता ध्येयामध्ये बदलून ध्येय अचीव करायचे, गोल साध्य करायचं आहे. तर हे powerful impactful workshop as a bonus तुम्हाला माझ्याकडनं दोन हजार सव्वीसचं गिफ्ट आहे. तर त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी WhatsApp group link आहे त्याच्या थ्रू जॉईन करायचं आहे. आपल्या WhatsApp ग्रुपमध्ये लिमिटेड सीट्स आहेत, खूप लोकांना घेऊ शकत नाही, त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा. या वर्कशॉपमध्ये तुम्हाला बऱ्याचशा डिटेल गोष्टी कळतील, सिक्रेट मॅनिफेस्टेशन टेक्निक्सही समजतील. भेटूया लाईव्ह vision board वर्कशॉपमध्ये.